नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पिपरीपुटी नावाचे गाव. या गावामध्ये सुमित आणि अमित हे दोघे भाऊ राहत होते. दोघा भावांचे चांगले पटत असल्यामुळे ते एकत्रच राहत असे आणि एकमेकांना कामामध्ये मदत करायचे. सुमित याचे लग्नाचे वय झाले होते, त्यामुळे त्याच्यासाठी मुलगी बघणं चालू होतं. अशातच राळेगाव तालुक्यातील रानवड गावचं नाव. ह्या गावात ज्योती नावाची तरुणी राहत होती. तिचे लग्नाचे वय झाले होते. तिचे आईवडीलही तिच्याकरिता मुलगा बघत होते आणि काही दिवसातच सुमित आणि ज्योती यांचे जुळून आले. बघाबघीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर काही दिवसातच दोघांचे धूमधडाक्यात लग्न झाले. ज्योती आणि सुमितचा नवा संसार सुरू झाला. सुमित हा घरात सर्वात मोठा होता, त्यामुळे त्याचा घरात दबदबा होता. घरातील मोठा असल्यामुळे त्याचा सगळा मान सन्मान करत होते. ज्योती ही गावातील असल्यामुळे तिला हसत खेळत राहणे आवडत होते. ती मनमोकळे स्वभावाची होती. तिला हसणं बोलणं आवडायचे. ज्योतीला सासरी आल्यानंतर घरातील वातावरण पाहून तिला आश्चर्य वाटले, कारण त्या घरामध्ये खूप शांतता होती. कुणीही एकमेकांसोबत मनमोकळे बोलत नव्हते. घरात तिचा पतीही मनमोकळेपणाने तिच्याशी बोलत नव्हता. दीर आणि इतर सदस्य यांच्या चेहऱ्यावर कधीही हसू येत नव्हतं. यामुळे ज्योतीला बेचैन वाटू लागलं. ज्योतीला अजिबात करमत नव्हतं, त्यामुळे ती शेजारील महिलांसोबत बोलायला जाऊ लागली. ज्योती ही घराच्या बाहेर जाऊन शेजारील महिलांसोबत बोलते हे पतीला आवडत नव्हते, त्यामुळे तो ज्योतीला धमकावू लागला. घरात कोणीच माझ्याशी बोलत नाही, त्यामुळे मी बाहेरील महिलांसोबत बोलायला जाते अशी ज्योती सांगत होती. मात्र तिची ही गोष्ट घरात कोणालाही आवडत नव्हती. त्यामुळे ज्योतीने काही दिवस शेजाऱ्याशी बोलणं बंद केलं. सुमितसोबत ज्योतीने लग्न केलं होतं, पण तिला आपल्या मनाप्रमाणे काम करण्यात परवानगी नव्हती. ते जसं म्हणतील तसंच वागावे लागत होते. ते म्हणतील तसं करावं लागत होतं. सासरकडील लोकांच्या दबावामुळे ज्योती परेशान झाली होती. आयुष्यभर या घरात कसं जीवन जगायचं असं तिला वाटत होतं. त्यामुळे ती पुन्हा शेजारील लोकांसोबत बोलायला जाऊ लागली. सुमित कामाला गेले की त्याच्या मनाविरुद्ध ज्योतीने वागायला सुरुवात केली होती. आपला पती सुमित हा कधीच मनमोकळेपणाने बोलत नाही, म्हणून ती घराशेजारी राहणारा अरुण नावाच्या तरुणाशी ती मनसोक्त गप्पा मारत होती. गावाकडील असलेला मनमोकळेपणा ज्योती अनुभवत होती. मात्र ज्योती ही अरुण या तरुणाशी बोलते असे घरच्यांना अजिबात आवडत नव्हते. ज्योती त्या तरुणाशी नेहमी गप्पा मारते आणि हसते बोलते, यामुळे घरच्यांना तिच्यावर संशय आला. दोघांचेही एकमेकांशी प्रेमसंबंध असावे असे त्यांना वाटू लागले. ही गोष्ट पतीच्या कानावरही गेली. त्याने तिला स्पष्टपणे बजावून सांगितले, तू घराच्या बाहेर जायचं नाही आणि त्या तरुणाशी बोलायचं नाही. मात्र ज्योती हिने पतीचं काहीच ऐकलं नाही. ती त्या तरुणाशी बोलायला जाऊ लागली. एके दिवशी पती हा कामावरून अचानक घरी आला. त्याला ज्योती घरात दिसली नाही. त्यामुळे त्याने घरच्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी तिला सांगितले की ती गेली असेल त्या तरुणासोबत बोलायला.
सुमित सरळ अरुण याच्या घरी गेला. तेव्हा ते दोघेही गप्पागोष्टी करत होते. त्याने आपल्या पत्नीला रागातच घरी आणले आणि मारझोड सुरू केली. रागाच्या भरात तिला बेदम मारले आणि लगेच तिच्या भावाला कॉल करून सांगितले, तू तुझ्या बहिणीला घेऊन जा, नाहीतर मी तिला मारून टाकेल. हे ऐकून ज्योतीच्या भावाला धडकी भरली. दोन दिवसात बहिणीला घ्यायला येतो असे त्याने सांगितले. दोन दिवसांनी ज्योती माहेरी गेली की पुन्हा सासरी परत येईल असे सुमितला वाटू लागले. त्यामुळे दोन दिवस मेहुणा येण्याची वाट कशाला पाहायची असे म्हणून त्याने अमितला बरोबर घेतलं. घरातून मोटारसायकल बाहेर काढली. पती आणि दिराच्या मनात नेमकं काय चालू आहे हे माहीत नव्हतं. तिनं त्यांना गाडीवर बसायला नकार दिला. मात्र दोघा भावांनीही तिला बळजबरीने गाडीवर बसवलं. रात्री राळेगावच्या दिशेने तिघे निघाले. पिंपरी मार्गावर जर्मन नावाचं धरण आहे. त्या धरणावर तिघे पोहोचले. रात्र खूप झाली होती. आजूबाजूला काळोख होता आणि सगळीकडे भयान शांतता होती. धरणाजवळ त्यांनी गाडी थांबविली. ज्योतीला खाली उतरवले. समोरून पती तर पाठीमागून दीर होता. दोघांच्या मधात ती उभी होती. ज्योती मोठमोठ्याने ओरडू लागली. तिला आता तिचा मृत्यू दिसून येऊ लागला होता. दोघेही भावांनी तिला बेदम मारायला सुरुवात केली. ती जीवाच्या आकांताने ओरडत होती. मला मारू नका अशी दोघाही भावांना विनवणी करत होती. मात्र त्यांना अजिबात दया आली नाही. ज्योतीला माहेरी सोडलं तर पुन्हा ती सासरी येईल, यापेक्षा हिला इथंच आज संपवून टाकू असा निश्चय दोघाही भावांनी केला. त्यांनी तिच्यावर प्राणघातक हल्ले केले. ती वाचवा वाचवा म्हणून ओरडत होती. मात्र तिचा आवाज तिथे ऐकणारा कोणीच नव्हतं. शेवटी ओरडून ओरडून तिचा जीव गेला आणि तिचा मृतदेह जंगलातच तिला फेकून दिले. सकाळ झाली. तिच्या भावाने फोन केला तेव्हा सुमितने सांगितले, ती रात्रीच घरून निघून गेली आहे. तेव्हा ज्योतीच्या भावाला त्यांच्यावर संशय आला. त्याने लगेच वडगाव जगट पोलीस स्टेशन गाठले आणि सविस्तर फिर्याद नोंदविली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत ज्योतीचा तपास सुरू केला. पोलिसांना ज्योतीचा मृतदेह जंगलात सापडला. त्यांनी तो मृतदेह ताब्यात घेतला. त्यानुसार पोलीस ठाणेदार राठोड यांनी पती सुमित आणि अमितला अटक केली. यामुळे सर्व प्रकरण उघड झालं. केवळ संशयामुळे ज्योती हिचा पतीने निगरून खून केला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या वेळेत. जय महाराष्ट्र.